मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही म्हणते, आजी असं काय बोलताय अहो, माझं बाळ आहे ना, माझ्या बाळासाठी पाळणा नको का? आणि हा पाळणा मला तर जरा स्वच्छसुद्धा करावा लागेल. तेव्हा कोणतं बाळ? अगं आरोही तू बरी आहेस ना, असं अनघा विचारते. त्यावेळी आता आरोही म्हणते, अगं माझं बाळ, अगं ती वर झोपली आहे ना, तुला सांगू का अनघा, मला सांग ना, जानकी अशी रात्र रात्र जागी राहायची का गं? आणि मग आपल्यालाही जागं राहावं लागतं ना बाळाबरोबर. अजून एक विचारायचं होतं, जेव्हा जानकी रात्र रात्र झोपत नसायची तेव्हा तू तिला कसं झोपवायची मला सांग ना एकदा. त्यावेळी आता सर्वांना शॉक बसलेला असतो की आरोही अशी काय वागतीये. मग आता संजना वैतागते आणि म्हणते, अगं काय चाललंय तुझं बाळ बाळ बाळ, तुझं बाळ नाहीये या जगात, तुझं बाळ गेलंय आता, समजतं की नाही? तेव्हा आता आरोहीला प्रचंड राग येतो आणि ती रागातच म्हणते की गप्प बसा हा संजनाताई, एकदम गप्प बसा, माझ्या बाळाबद्दल जर काही वाईट साईड बोललं ना तर मी अजिबात ऐकून घेणार नाही तुमचं, असं म्हणून ती आता खूपच तिच्यावर चिडते. तेव्हा सर्वांनाच आता जरा शॉक बसतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, आरोही तू जरा आराम करतेस का गं? मग आता आरोही म्हणते, अगं कसला अनघा आराम करू आता, आराम असतो का बाळ झाल्यानंतर? जरा थोडे दिवस तरी त्याच्याबरोबर जागं राहावं लागतं ना, त्याचं रुटीन होईपर्यंत. मग आता अरुंधती म्हणते, आरोही हे बघ, तू जा वरती आराम कर, मी तोपर्यंत पाळणा एकदम स्वच्छ धुवून आणते. मग आता आरोही म्हणते, हो चालेल नाही, तुम्ही नक्की धुवाल ना स्वच्छ? तेव्हा आता ती म्हणते, हो धुते, व्यवस्थित करते मी, तू जा. तेव्हा यश हा आरोहीला घेऊन आता रूममध्ये जायला निघतो. आरोहीची मनस्थिती आता चांगली नसते, त्यामुळे सर्वांना खूप टेन्शन येतं. आप्पा म्हणतात की अरे हिला काय झालंय नक्की, कशामुळे झालं हिला हे? वेळी आता संजना फटकळपणे लगेच बोलते की काही नाही, तिच्या डोक्यावर परिणाम झालाय, तुम्हाला एवढंही कळत नाही का? आता तिला जरा हॉस्पिटलमध्ये तुम्ही घेऊन जा. मग कांचन रागातच म्हणते की ये ग ये गप्प बस जरा, अगोदर तू जा या घरातून, मग कुणाला बाहेर काढायचं ना ते मी माझं बघते. त्यावेळी या घरावर माझा सुद्धा हक्क आहे ना, असं संजना हसतच म्हणते, आणि तो हक्क मी कधीच सोडणार नाही, सो तुम्ही उगीच स्वप्न पाहू नका दिवसा ढवळ्या. मग आता रागातच अनिरुद्ध म्हणतो, अगं संजना जरा गप्प बस. तर आता तो लगेच अभिला विचारतो, अभि बाळा मला सांगशील का जरा आरोहीला काय झालंय रे नक्की? तेव्हा अभि म्हणतो, हे पहा ती खूप मोठ्या ट्रॉमामध्ये आहे आणि तिचं बाळ गेलंय ना हे ती ॲक्सेप्ट करायला तयारच नाहीये, त्यामुळे ती तिच्या इमॅजिनरी वर्ल्डमध्ये जगतीये आणि त्यामुळेच एका बाहुलीला ती तिचं बाळ समजायला लागलीये. आता हे ऐकल्यानंतर मात्र सर्वांना प्रचंड धक्का बसतो. अरुंधती खूप टेन्शनमध्ये येते की हे नक्की काय घडून बसलंय. इकडे आरोही आणि यश हे दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा त्या बाहुलीलाच आरोही आता कवटाळून बसलेली असते आणि म्हणते की बघ कोण आले, आपले बाबा आले आहेत, बघ बाबा किती गोड दिसतीये ना आपली मुलगी. मग आता असं म्हणून आरोही ही तिला खेळवत असते, झोपवत असते. मग नंतर त्याचवेळी आता यशला अजिबात आरोहीची ही मनस्थिती परिस्थिती पाहवत नाही. मग आता तो म्हणतो, आरोही ऐक ना अगं, जरा शांत राहा ना, मला तुझ्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचंय. तेव्हा ती म्हणते, अरे तू जरा शांत राहा ना रे यश, ती झोपतीये ना, मग झोपू देत ना तिला जरा. तेव्हा आरोही त्या बाहुलीला आता बेडवर ठेवते आणि त्या बाहुलीलाच पांघरून घालते. म्हणते की अरे यश, पा पहा ना तू कशी छान झोपली येती. मग आता तो म्हणतो, आरोही अगं जरा माझं ऐकशील का, जरा शांत राहा ना. मग आता ती म्हणते, तू शांत राहा ना, मी झोपवलंय ना आत्ताच तिला, आता पहिली प्रायोरिटी फक्त आपलं बाळ आहे. यश म्हणतो, अगं आरोही माझं जरा ऐकून तर घे. मग आता ती म्हणते, हो बोल ना. तेव्हा आता तो तिच्याजवळ बसतो आणि म्हणतो, आरोही तुला खरंच आठवत नाहीये की ॲक्सेप्टच करायचं नाहीये? त्यानंतर आता यश तिला सत्य परिस्थितीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, आरोही ऐक, अगं तू आणि अनघा तुम्ही दोघीही तुझ्या मैत्रिणीला भेटण्यासाठी कर्जतला गेल्या होत्या, हे तुला आठवतंय का? मग आता ती म्हणते की हो मला आठवतंय यश ते सगळं. मग आता यश पुढे तिला अगदी प्रेमाने समजावू लागतो की अगं तिकडून येताना ना तुझ्या अचानक पोटात दुखायला लागलं आणि मग अनघा खूप घाबरली आणि मग त्यातच तुमचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा हे ऐकताच आता ती म्हणते, हो मग काय झालं? तेव्हा तो म्हणतो की त्या ॲक्सिडेंटमध्ये ना अगं तुला खूप लागलं आणि मग आपण डॉक्टरांकडे गेलो, तुला तिथे ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर मग आपल्याला डॉक्टरांनी सांगितलं की आपलं बाळ नाही राहिलं या जगात. मग आता ती म्हणते, काय बोलतोस काय यश तू? मग तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता तो म्हणतो, अगं तू समजून का घेत नाहीये? तेव्हा ती आता म्हणते, यश अरे तू जरा शांत राहा ना, कळत नाहीये का, आता हेच आपलं बाळ आहे. मग आता तो म्हणतो, ती निर्जीव बाहुली आहे, तुला कळतंय का? त्या दोघांमध्ये आता खूपच वाद होऊ लागतात. यश छान प्रकारे तिला समजावू लागतो, पण आता आरोही त्या ट्रॉमामधून जात असते ना, त्यामुळे तिला काहीच कळत नसतं. त्यानंतर आरोही आता एकदम शांत होते आणि त्याला विचारते, काय रे यश, मला एक सांग, तुला आपलं बाळ नको आहे का? आणि तसं असेल ना तर मला स्पष्टपणे सांग हा, मी एकटी वाढवेन आपल्या बाळाला. अरे मला माझ्या आईवडिलांनी लहानपणी सोडून दिलं होतं यश, आणि तू सुद्धा आपल्या बाळाबरोबर तेच करतोय. पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, हे बाळ माझं आहे. या जगात कुणीही त्याचा सांभाळ केला नाही ना तर मी वाढवेन त्याला, कारण मी त्याची आई आहे, असं म्हणून ती चिडते. तेव्हा यशला आता खूपच रडू येतं आणि तो म्हणतो, आरोही मलाही आपलं बाळ हवं होतं ग, पण आता आपलं बाळ नाहीये, असं म्हणून तो तिला रियालिटीची जाणीव करून देतो. पण आता ती अजून ऐकतच नाही. तेव्हा तो अगदी शांतपणे म्हणतो, आरोही तुला हे ॲक्सेप्ट करावं लागेल, कारण आपलं बाळ या जगात नाहीये. तो आता खूपच रडत असतो आणि म्हणतो, अगं ऐक ना माझा आरोही. तेव्हा आता ती म्हणते की अरे आपलं बाळ आहे. त्यानंतर तो आता ती बाहुली हातात घेतो आणि म्हणतो, बघ ह्याच्याकडे, बघ ह्याच्याकडे जरा, अगं ही निर्जीव बाहुली आहे, समजतं की नाही तुला?
तेव्हा आता ती म्हणते, यश तू असं का करतो रे आपल्या बाळाला, असं म्हणून ती पटकन स्वतःजवळ आपली बाहुली घेते आणि लगेच तिला झोपवू लागते. म्हणते की बाबा तुझ्याबरोबर खूप वाईट वागतात ना, खूप चुकीचं वागतात ना, आपण त्यांचं घर ना उन्हातच बांधूयात, असं म्हणून आता ती लगेच बाळाला थोपटवू लागते आणि झोपवू लागते. पण खरं तर ते बाळ नसतंच, ती बाहुली असते आणि आरोही हे ॲक्सेप्ट करत नसते. यश तिच्या या मनस्थितीकडे पाहतच राहतो आणि रडतच तिथून बाहेर येतो. हॉलमध्ये तेथे सर्वजण बसलेले असतात. तेव्हा ईशा आता विचारते, आरोही हे असं कधीपर्यंत करणार अभिदादा? मग आता तो म्हणतो, ती ट्रॉमामध्ये आहे, आपल्याला हे खूप पेशंटली हँडल करावं लागेल. तेव्हा अनिरुद्ध विचारतो की तोपर्यंत आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे का, म्हणजे आपण तिला क- अजून कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट देऊ शकतो, चांगल्या सायकॅट्रिक्सकडे घेऊन जाऊ शकत नाही का? मग आता तो म्हणतो, हो घेऊन जाऊ शकतो, पण तोपर्यंत तिच्या कलाने आपल्याला घ्यावं लागेल. त्यावेळी आता संजना म्हणते की म्हणजे आपण सुद्धा तिच्याबरोबर वेड्यासारखं वागायचं का, म्हणजे असं वागायचं का, हा घास चिवचा हा घास माऊचा, माझ्या छकुलीला बघायला कोण आलंय, छकुलीला झोप आलीये का, असं बोलत बसायचं का तिच्याबरोबर? आता ही ॲक्टिंग संजना जेव्हा करत असते ना तेव्हा घरातील सर्वांच्या रागाचा पारा आता चढलेला असतो आणि मग त्या रागातच सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा आता ती म्हणते, काय असं वेड्यासारखं आपण सुद्धा त्या बाहुलीबरोबर गोड गोड बोलायचं का, हे काही मला जमणार नाही, असं रागातच जेव्हा आता ती म्हणते तेव्हा सर्वजण अजूनच चिडतात. त्यानंतर आता अरुंधती म्हणते, संजना बस झाला आता, अगं अभि म्हणतोय ना की आरोहीच्या कलाने आपल्याला घ्यावं लागेल, मग तिच्याच कलाने आपण घेऊयात, कारण अभिला यामधलं सर्वात जास्त समजतं. तेव्हा संजना म्हणते, बापरे आता कमी वेडे होते का या घरामध्ये, अजून एका वेडीची यामध्ये भर पडली. तेव्हा यश आता तेथे येतो आणि रागातच तिला म्हणतो, अगं तू जा ना मग या घरातून, तुला जर शहाण्या माणसांसोबत राहायचं असेल ना तर तू हे घर सोडून जा. तेव्हा आता संजना म्हणते, हळू ओरडा यश. मग आता यश म्हणतो, तू कशी बोलतीये, तुला तुझं समजतं का संजना? मग आता ती म्हणते, मला ऐकू येतं आणि मी काय आता एका पायावर जायला तयार आहे, अरे मी तर अक्षरशः बोटावर सुद्धा जायला तयार आहे, परंतु पण मला माझा या घरातील हिस्सा अगोदर द्या, मग मी लगेच जाते. आहेत का तुमच्याकडे तेवढे पैसे द्यायला, असं म्हणून संजना आता यशला विचारते. तेव्हा सर्वांना आता संजनाच्या या बोलण्याचा खूप राग येतो, काय परिस्थिती आहे आणि ही काय बोलतीये. मग आता रागातच ती म्हणते की कसं आहे ना, जरा नेहमी हळू बोलायचं नाही तर तू सुद्धा वेड्यासारखं वागशील. आता आप्पा रागातच म्हणतात, संजना कशाला ग नाही ते विषय उगीच उकरून काढतीयस, जरा शांत बसता येत नाही का तुला? अरे अभि मलाच सांग तू आता आम्ही काय करायला हवं.
मग आता अभि म्हणतो, आप्पा अहो आरोहीला सत्य परिस्थिती समजावून सांगायला हवी आणि आपण हे कुणीही करण्यापेक्षा यशने हे कधीही केलेलं चांगलं असं मला वाटतं. अरे यश, तू हळूहळू तिच्या कलाने समजून घेत तिला सांग. तेव्हा आता यश म्हणतो, अरे अभि मी खूप प्रयत्न केलाय, कसं सांगू रे तुला? अरे पण ती काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीये. अरे तिने काहीतरी ॲक्सेप्ट तरी करायला हवं ना, कसं सांगू तिला? पुढे आता अनघा म्हणते, हे सगळं माझ्या हातून झालंय, माझ्या हातून गाडीचा कंट्रोल सुटला आणि मग हे सगळं काही घडलं, नाहीतर आत्ता सगळं काही सुरळीत असलं असतं, असं म्हणून अनघा पुन्हा स्वतःला दोष देऊ लागते. पुढे आता ती म्हणते की मीच जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला. मग आता अरुंधती म्हणते, नाही अगं तसं नाहीये. तेव्हा अनघा म्हणते, नाही, तिचा कंट्रोल जर सुटला नसता तर हे काही घडलंच नसतं. आरोहीच्या या परिस्थितीला आणि मनस्थितीला मीच जबाबदार आहे, मीच तिला नीट सांभाळायला हवं होतं, माझ्या हातून हे काय घडलं मला माझंच कळत नाहीये. तेव्हा ती आता खूप रडत असते आणि यश समोर हात जोडून माफी मागत म्हणते, यश अरे खरंच मला माफ कर, अरे माझ्यामुळेच तुमचं बाळ आज या जगात नाहीये, प्लीज. तेव्हा सर्वांनाच अनघाबद्दल वाईट वाटतं, तिला खूप गिल्टी फील होत असतं आणि या परिस्थितीला मीच कशी जबाबदार आहे हे सर्वांना सारखं सारखं ती सांगत असते. यश म्हणतो, अनघा अगं प्लीज तू हात जोडू नको ना गं, अशी माफी मागू नको ना गं, तू माझ्यापेक्षा मोठी आहे ना, मलाच आता कसं तरी व्हायला लागले, कारण यामध्ये तुझी काहीच चूक नाहीये, तुझी काहीही चूक नसून आरोहीला आपण लवकरात लवकर या मनस्थितीतून बाहेर काढू, पण तू स्वतःला असं अ, अजिबात त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा अरुंधती म्हणते, हो अनघा बाळा, तू स्वतःला त्रास करून नको घेऊ. तेव्हा अनघा म्हणते, तुम्ही सगळेजण माझी समजूत घालण्यासाठी हे बोलताय ना ते पण मला माहीत आहे, पण या सगळ्याला फक्त मी आणि मीच जबाबदार आहे, माझ्यामुळे तुमचं बाळ असं म्हणून ती आता बेडरूममध्ये खूप रडत जाते. सर्वजण अनघाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु अनघा आता ऐकत नाही. तर सर्वजण आता खूप टेन्शनमध्ये येतात की एका क्षणात काय हे होत्याचं नव्हतं होऊन बसलंय, कारण आरोहीची ही अशी मनस्थिती, ती पण त्या ट्रॉमामधून बाहेर निघत नाहीये. त्याचबरोबर आता अनघासुद्धा आरोहीच्या या परिस्थितीला मीच कशी जबाबदार आहे असं स्वतःला सारखी म्हणवून घेतीये, पण यामध्ये कुणाचाच खरं म्हणजे दोष नाहीये. त्यावेळी आता सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. सर्वांच्या चेहऱ्यावर आता काळजीच दिसत असते, कारण या दोघींना कसं या मनस्थितीतून बाहेर काढावं कुणाला काही समजत नसतं. तर अभि मात्र सर्वांना धीर देण्याचं काम करतो. काही वेळानंतर संजना आता रूममध्ये येते, त्यावरती अनिरुद्धसुद्धा तिच्या पाठोपाठ येतो. मग आता संजना म्हणते, हा सगळा ना ड्रामा आहे, ड्रामा, फक्त यांना ना ड्रामा करायचा असतो. या फिल्मची कशी टो-, स्टोरी असते तशी आरोही सर्वांना आपल्या तालावर नाचवतीये. मग आता अनिरुद्ध रागातच म्हणतो, संजना तू हे काय बोलतीये अगं, तुला तुझं समजतं? मग आता ती म्हणते, अरे मी काय चुकीचं बोलतीये अनिरुद्ध, तुला तरी समजतं का? अरे ती आरोही तिकडे ट्रॉमामध्ये आहे आणि अनघासुद्धा आता ड्रामा करायला लागली आहे. घरातील सर्वजण त्या दोघींना सावरण्याचा प्रयत्न करतायत, परंतु नाही, त्या दोघी ऐकतच नाही. आणि आरोहीचं काय आपलं वेगळंच सुरू आहे. तो यशसुद्धा पाहिलं ना कसा नुसता अंगावर धावून येतो अक्षरशः. मग आता अनिरुद्ध म्हणतो समजून घे ना जरा, अगं त्यांचं बाळ गेलंय, त्यांनी बाळाबद्दल किती स्वप्न रंगवली असतील याचा विचार जरा तू कर. मग आता ती म्हणते कसला विचार करू, अरे कसला करू कसला, तुला माहिती आहे का जर मी पाठवलं असतं ना त्या दोघींना, मी परमिशन दिली असती ना तर काय केलं असतं यांनी, अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. आणि संजनाने परमिशन दिली म्हणून त्या दोघी गेल्या आणि त्यामुळे ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळे बाळ गेलं, असं सर्वजण लगेच सरसावले असते पुढे म्हणायला. पण आता कसं आहे ना, बाळ नक्की कुणामुळे गेलंय हे आता आपल्याला उगाळत बसायचं नाहीये. परंतु आता अरुंधतीने परमिशन दिली होती त्या दोघींना जायला, मग आता अरुंधतीवर कुणी आरोप करतंय का? नाही ना. आता माझ्या जागी अरुंधती आहे ना, मग तिच्यावर साधं कुणी बोटसुद्धा उचलत नाहीये. अरे कमाल आहे खरंच, एवढी काय बेअक्कल आहे का ती अरुंधती? अरे आरोही प्रेग्नेंट असताना तिला बाहेर जाण्याची परमिशनच कशी दिली त्या अरुंधतीने? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो अगं एकटीला नाही पाठवलं ना तिला, अनघा होती ना आरोही बरोबर तिची काळजी घेण्यासाठी. तेव्हा संजना म्हणते हो होती ना अनघा, पण तिला आरोहीला सांभाळता आलं का? नाही ना सांभाळता आलं. हो मला माहिती आहे अनघा ही चांगली ड्रायव्हर आहे, परंतु आपल्याकडचे रस्ते कसे आहेत हे तिला माहीत नाही का? अरे मी तुला आत्ताच सांगतीये अनिरुद्ध, अरुंधतीला या घरातून अगोदर बाहेर काढायला हवं होतं. अरे तिच्यामुळेच या घरामध्ये संकट येत आहेत आणि आरोहीचं बाळसुद्धा गेलंय. तो आता तिला काहीतरी बोलणार असतो आणि म्हणतो जाऊ दे चल. मग संजना आता बोलायची थांबत नाही, ती म्हणते हो आता अरुंधतीला कुणीच काही बोलणार नाही, मला माहिती आहे ना. अरे त्या अरुंधतीने कसं सर्वांना आपल्या मुठीत बांधून ठेवलंय ते बघ ना, कारण या घरात राहून सगळं काही ती अगदी कंट्रोल करत असते, सर्वजण तिच्याच बाजूने असतात आणि तिच्याच तालावर नाचतात. तर काही दिवसांनी ती म्हणेल ना ते आपण करायला लागू. हे बघ अनिरुद्ध, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरावर आपला इक्वल हक्क आहे, म्हणूनच आपण इथे राहतोय, कुणीही आपल्यावर उपकार करत नाहीये, कारण तुला सर्वांशी अगदी सॉफ्टली वागण्याची गरज नाहीये. आणि काहीही झालं नाही या घरामध्ये तरीही आपलं टार्गेट फक्त अरुंधती आहे, तिला या घरातून बाहेर काढल्याशिवाय आपण अजिबात शांत बसायचंच नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो आता घरात परिस्थिती काय आहे आणि आपण काय बोलतोय तुला कळतं का संजना? तेव्हा संजना म्हणते सॉरी अनिरुद्ध, पण मला ना कळतच नाही, कारण तुला सतत या गोष्टीची आठवण करून द्यावी लागते. तू इमोशनल फुल बनतोस, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला अरुंधतीला या घरातून बाहेर काढायचंच आहे, हे तू विसरू नकोस प्लीज. अनिरुद्ध हा संजनाकडे पाहतच राहतो. दुसरीकडे ईशा आणि अरुंधती या दोघीही जानकीला खेळवत असतात.
तर इकडे संजना अनिरुद्ध अगदी गाढ झोपलेले असतात. तेव्हा आप्पा आणि कांचन हे दोघेही रूमकडे निघालेले असताना अचानकच तेथे थांबतात. तर इकडे अभि आपलं काम करत असतो, तर अनघा कपड्यांच्या घड्या घालत असते. त्यानंतर आरोही आता तिच्या रूममध्ये असते. तर यश आता तेथे येतो आणि समोरचं दृश्य पाहतो, त्याला धक्का बसतो, कारण आरोही ती बाहुली घेऊन त्या बाहुलीला झोपवण्याचा प्रयत्न करते आणि अंगाई गीत गात असते. तेव्हा ते पाहून आता यशला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आरोहीचं अंगाई गीत आता सर्वांच्याच कानावर पडतं. त्यानंतर आता आप्पा आणि कांचन हे दोघेही आता आरोहीच्या रूमकडे पाहू लागतात. मग नंतर अनिरुद्ध देखील झोपेतून उठतो. इकडे आता अनघा आणि अभि हे दोघेही आता यशच्या रूमकडे येतात आणि आरोही असं म्हणतात आणि समोर पाहतात तर आरोही ही आता त्या बाहुलीला अगदी शांतपणे झोपवत असते आणि तिच्याच विश्वात ती अगदी रमून गेलेली असते. इकडे आता जानकी देखील झोपलेली असते, त्यामुळेच ईशा आणि अरुंधतीच्या कानावर देखील आता आरोहीचा तो अंगाई गीतचा आवाज पडतो. मग आता त्या दोघीही रडू लागतात. आरोहीला या मनस्थितीतून कसं बाहेर काढावं कुणाला काही समजत नसतं, कारण कितीही वेळा समजावून देखील आरोही त्याच ट्रॉमामध्ये असते आणि ती कुणाचंच ऐकत नसते. म्हणून यश तर आता आरोहीची ही मनस्थिती पाहून खूपच रडू लागतो. तर अनघाच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येऊ लागतं, कारण माझ्यामुळे हे सगळं काही घडलं असंच तिला सतत वाटत असतं. इकडे अनिरुद्ध हा झोपेतून आता उठतो आणि आरोहीच्या रूमकडे चाललेला असतो. तर संजना मात्र आपले कान आता बंद करून घेते. दुसरीकडे आप्पा आणि कांचन हे दोघेही रडत असतात, कारण आता आरोहीची जी काही मनस्थिती असते त्यामुळे त्यांनाही खूप वाईट वाटत असतं आणि ते दोघे एकमेकांकडे पाहून अजूनच रडू लागतात. आरोहीबद्दल त्यांना खूप वाईट वाटत असतं, कारण आरोहीने बाळाची खूप स्वप्न रंगवलेली असतात. कांचन तर आता चोरोटी भरणार असते. सर्वांचा आता स्वप्नभंग झालेला असतो, त्यामुळे सर्वजण खूपच नाराज असतात. इकडे सर्वांचा हुंदका अगदी दाटून येतो, कारण आरोहीची काय परिस्थिती एका दिवसात झाली हे कुणालाच पाहवत नसतं. अनघा, अरुंधती, अभि, यश हे सर्वजण आता खूपच रडू लागतात. तर अनिरुद्ध सुद्धा आता खूप रडत असतो आणि आपले अश्रू स्वतःच पुसतो. त्याच्या जोडीला कुणीच तेथे नसतं, तो एकटाच अगदी पडलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती एक निर्णय घेते की काहीही झालं तरी आरोहीला या मनस्थितीतून बाहेर काढायचंच. मग दुसरा दिवस जेव्हा उजाडतो तेव्हा अनघा अगदी फ्रेश मूडमध्ये आरोहीजवळ जाते, अजिबात काही झालंय असं दाखवत नाही आणि मग त्यानंतर आरोहीला रियालिटीची जाणीव करून देते. अगं आरोही, तुला माहिती आहे ना, आपण कर्जतला गेलो आणि तेथे गेल्यानंतर खूप गप्पा टप्पा मारल्या आणि मग पुन्हा येत होतो तेव्हा आपण दोघीही तेव्हा गप्पाच मारत होतो. तेव्हा आरोही म्हणते, हो आपण गप्पाच मारत होतो ना. तर अनघा म्हणते, अगं तुझ्या पोटात दुखायला लागलं तेव्हा. मग आता आरोही म्हणते, हो दुखायला लागलं होतं.
तर आता ती घटना पुन्हा रिक्रिएट करण्याचं अरुंधती ठरवते आणि ईशा व यश एका गाडीमध्ये असतात. त्या गाडीमध्ये आरोही आणि त्याचबरोबर अनघा या दोघीही असतात. अनघा आता गाडी ड्राईव्ह करत असते तेव्हा आता अरुंधती देखील समोरून येते आणि अनघाला फोन करते, म्हणते की आम्ही गाडीतून पुढे येत आहोत. त्यावेळी आता अनघाला ती इशारा करते, तर अनघा आता जोरातच गाडी दुसरीकडे घेते. मग आता आरोही तिच्या शेजारी असते, तर आता जोरातच ती ओरडते तर आता जोरातच ती ओरडते की अनघा. तेव्हा आरोहीला आता समजतं की आपलं बाळ गेलंय. ती त्या मनस्थितीतून बाहेर येते. मग नंतर आता अनघाला रागातच आरोही म्हणते, तुझ्यामुळे गेलंय माझं बाळ, मी अजिबात तुला कधी माफ करणार नाही अनघा. तेव्हा अनघा आता खूप रडत असते. तर बाकी सर्वांना धक्का बसतो, कारण आरोही अनघामध्ये आता फूट पडलेली असते. तर संजना मात्र आता गालातच हसते. तिला हे हवं असतं आणि तिच्या मनासारखंच हे सगळं काही घडलेलं असतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.